ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्र संहिता पार्वती खंड अध्याय बावन्न. हिमालयाकडून वरपक्षातील मंडळींना भोजन. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, विवाहविधी पूर्ण झाल्यावर हिमालयाने वरपक्षातील मंडळींसाठी भोजनाचा अर्थात मेजवानीचा बेत आखला. त्यासाठी आपल्या प्रासादाच्या विस्तीर्ण अंगणात उत्तम मंडप उभारला. तो आपल्या प्र चांगल्या प्रकारे सजवला. त्यात सर्वत्र सुगंध दरवळत राहील अशी व्यवस्था केली. त्याने आपल्या पुत्रांना व पर्वतांना जानवशात पाठवले. त्यांनी भगवान शिवजींची भेट घेतली. त्यांच्यासह सर्व देव, देवता, ऋषी, मुनी, साधू, संत, शिवगण आणि देवगण यांना भोजनास येण्याची निमंत्रणे दिली. जानवशातील सर्व मंडळी प्रसन्न चित्ताने मंडपात आली. हिमालयाने त्यांचा सत्कार केला. त्यांना उत्तम आसनांवर बसवले. ताटे वाढण्यात आली. हिमाद्रीने भोजनाची विनंती केली. तेव्हा पंक्तीमध्ये बसलेल्या सर्वांनी हास्यविनोद करत आनंदाने भोजन केले. नंदी, भृंगी, वीरभद्र, इंद्रादी लोकपाल, भृगु आदी ऋषी, मुनी, ब्राह्मण यांच्या पंक्ती उठल्या. चंडीगणांचीही भोजने झाली. नंतर विष्णू आदी सर्व देव निवासस्थानी गेले. मेनेच्या सांगण्यावरून साध्वी स्त्रियांनी शिवजींना तेथेच राहण्याची विनंती केली. त्यांना सुंदर वासगृहात नेले. मेनेने त्यांची त्यांना रत्नजडित सिंहासनावर बसवले. त्या शयनमंदिराची शोभा काय वर्णन करावी? त्याची सजावट प्रेक्षणीय आणि दिव्य होती. तेथे हजारो रत्नमय दीप लावण्यात आले होते. त्यांच्या प्रकाशाने त्यांचा अंतर्भाग उजळून निघाला होता. तेथे रत्नमय पात्रे व रत्नांचेच कलश होते. ठिकठिकाणी मोत्यांच्या आणि मण्यांच्या झालरी लावण्यात आलेल्या होत्या. रत्नमय आरसे त्या शोभेत अधिकच भर घालत होते. तेथे श्वेत चामरे ठेवलेली होती. जमिनीवर नक्षीदार वेलबुट्टी होती. चंदन, कस्तुरी, अगुरू यांचा सुगंध दरवळत होता. विश्वकर्म्याने बनवलेल्या त्या मंदिरात शिवलोक, ब्रह्मलोक, वैकुंठ, कैलास व इंद्रभवन यांच्या कृत्रिम प्रतिकृती होत्या. भिंतीवर सुंदर सुंदर आणि आकर्षक चित्रे रेखाटण्यात आली होती. अशा प्रकारे सर्व दृष्टीने समृद्ध, परमरमणीय आणि मनाला आल्हाद देणारे ते शयनमंदिर पाहून शिवजी खूपच संतुष्ट झाले. त्यांनी हिमालयाची मनःपूर्वक प्रशंसा केली. तेथे एक रत्नजडित उत्तम पलंग होता. तो फुलांनी सजवण्यात आला होता. मेनेच्या विनंतीवरून शिवजींनी तेथेच निवास केला आणि त्या पलंगावर निवांत निद्राधीन झाले.
हिमालयाने आपल्या भाऊबंदांना व अन्य लोकांनाही भोजन दिले. त्याचबरोबर मानपानादी जी काही कार्ये राहिली होती तीही पूर्ण केली. सकाळ झाली. मंगलवाद्ये वाजू लागले. जानवशात विश्रांती घेणारी वरपक्षातील मंडळी जागी झाली. त्यांनी शिवजींचे स्मरण केले. स्नानादी नित्यकर्मे उरकून निघण्याची तयारी केली. आपापली वाहनेही सज्ज केली. आता त्यांना कैलासावर जाण्याची उत्कंठा लागली होती. त्यांनी धर्माला शिवजींकडे पाठवले. तो शयनमंदिरात गेला. त्यांनी शिवजींना नमस्कार केला व म्हणाला, हे प्रमथाधिपती, हे महेश्वर, आपले कल्याण असो. आता उठा आणि आम्हाला कल्याणकारक व्हा. जानवशातील मंडळी तुमचीच वाट पाहत आहेत. तेथे चला. सर्वांना दर्शन देऊन कृतार्थ करा. त्यांचे बोलणे ऐकून शिवजी उठले. त्यांनी कृपादृष्टीने पाहिले व हसून म्हणाले, तू पुढे हो, तुझ्या मागोमाग मी येतोच आहे. शिवजींच्या आज्ञेनुसार धर्म जानवशात गेला. मग तेही आन्हिके उरकून तेथे जाण्यास निघाले. तेवढ्यात स्त्रियांचे आगमन झाले. त्यांनी प्रभूंच्या पदकमलांचे दर्शन घेतले, मंगलगान केले. त्यानंतर हिमालय आणि मेना यांना सांगून तो जानवशात ते जानवशात गेले. त्यांना पाहताच तेथे मोठा उत्सवच झाला. मंडळी त्यांना भेटण्यासाठी आली. शिवजींनी लोकाचाराला अनुसरून मला, श्रीहरींना व मुनिजनांना आदराने नमस्कार केला. तेव्हा सर्वांनी त्यांचा जय जयकार केला. वेदमंत्रांचा घोष आणि मंगलवाद्यांच्या निनादाने सारा आसमंत भरून गेला, पवित्र झाला. अध्याय बावन्नावा समाप्त. ओम नमः शिवाय.